नमस्कार, यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. मी आता हे उंदीर घरातून बाहेर जाण्यासाठी एक औषध बनवून दाखवत आहे आपल्या घरच्या घरी. तर हे आहे तुरटी आणि हे आहे तंबाखू. गाईच्या तंबाखूची पुडी घेतलेली मी एक पुडी, आणि हे गव्हाचं आणि बाजरीचं पीठ आहे. आता तुरटीची अशी पावडर करायची आहे आणि ती पावडर ह्या पिठामध्ये टाकून आणि तंबाखू याच्यामध्ये टाकून ते सगळं मिक्स करायचं. तर ही पावडर तुरटीची मी बघा इथे बनवलेली अशी वरवंट्याने अशी फोडून घेतली आहे. फोडायची पावडर, तुरटी फोडायची आणि त्याची पावडर बनवायची अशी. एवढी तुरटी आहे ना ती फोडून घ्यायची, पूर्ण याची बारीक पावडर करायची. हे बघा, या तुरटीची पावडर याच्यामध्ये टाकायची आहे आणि तंबाखू हे एकत्र करायची आहे. हे एकत्र करायचं, आट मोठंच घेतले. ह्याच्यामध्ये थोडं पाणी घालायचं आहे. जसं हे एकत्र करून घ्यायचं पीठ मळल्यासारखं. अशा याच्या गोल गोल गोळ्या करायच्या आहे बघा अशा.
अशा गोळ्या करायच्या आणि हे ओट्याखाली पण ठेवू शकता, झुरळ वगैरे पण पळून जाते त्याने. कोपऱ्यात वगैरे ठेवायचं, घराच्या कोपऱ्यात वगैरे, उंदीर निघून जातो त्याने. मग व्हिडिओ पहा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.